चला नमस्कार मित्रांनो, आता मस्त गरम गरम खिचडी खायची आज, एकदम गरम. तुम्ही खाल्ली का मित्रांनो अशी गरम खिचडी? बघा अशी गरम गरम खिचडी सकाळी सकाळी गरम गरम खिचडी एवढी भारी लागते मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. खरंच एक नंबर खिचडी लागते, भारी भारी. रात्री केलेली खिचडी सकाळी जर आपण गरम करून खाल्ली किती नंबर एक लागते आणि परत एक वाजूस तर जेवणाची इच्छा होत नाही. मग आता आमच्या घरी मस्त गरम गरम खिचडी चालू आहे, तर तुम्ही येऊ शकता नाश्ता करायला, तशी काही अडचण नाही आहे मित्रांनो. तर चला मग आज मस्त खिचडी खाऊ. खिचडी खाऊन झाली की मस्त थोडीशी चहा घेऊ. मस्त सकाळी उठलो, आंघोळ केली, दर्शन केलं गणपती बाप्पाचं, मारुती रायाचं, विठोबा रुक्मिणी मातेचं. आता मस्त खिचडी खावं म्हणलं थोडी. लगेच साडेसात वाजले की लगेच आपलं कामावर जायचं मित्रांनो, काम करायचं. काम झाले की दोन अडीच वाजता सुट्टी होते. दोन अडीचला सुट्टी झाली की तुम्हाला बघण्यासाठी एक दोन व्हिडिओ बनवायचे, टाईम भेटतो बनवायचे. ते व्हिडिओ बनवून झाले की ते सोडायचे, सोडले की घरी यायचं. मस्त घरी आले की लगेच दोन एक वाजता मस्त जेवण करायचं, मस्त आराम करायचं. आराम केलं की परत पाच वाजता एक दोन व्हिडिओ बनवायचे. तर इकडं तुमची वहिनी स्वयंपाक वगैरे बनवून ठेवले, मस्त जेवायचं आणि ऐश के साथ राहायचं मित्रांनो. काय नाही जीवनात, काय नाही, खाऊन पिऊन ऐश करा, सुखी राहा, समाधानी राहा आणि चांगलं राहा. तर चला मित्रांनो, मी आता जेवण करत आहे, तुम्ही बी जेवायला या, नाश्ता करा. चला.